पुढं मारते ना, त्याचा काही फायदा होतो. तुम्हाला जर साईज ॲक्टिव्ह असेल तर सहा एम तुम्हाला सगळी स्प्रे घ्यावं लागेल, म्हणजे तुम्हाला काम करावं लागेल.
राम राम मंडळी, गावची चव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर भाग्यश्री, आपण हे कशाची फुलं आणलेली आहेत?
हादग्याचे फुलं आणलेत आज.
तर मंडळी, तुम्ही बघितलं असन, आपण झाडाचे एकदम स्वच्छ आणि सुंदर फुलं तोडून आणलेले आहेत हादग्याच्या फुलाचे.
हादग्याचे झाड असतात असे मोठे मोठे.
आमच्या भागात प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात किंवा आपल्या गावखेड्यामध्ये ही फुलं घरोघरी उपलब्ध असतात. पण बऱ्याच जणांना असं माहीत नसतं की बुवा ह्या फुलाचा उपयोग काय आहे, आपल्या शरीरासाठी याचे फायदे काय. आपल्याला याची भाजी कशी बनवायची? कोरडीच ना, सुकी?
हा, हो, सुकीच बनवायची.
अच्छा, तर मग
असे हादग्याच्या फुलांचे झाडं असते तर मोठे मोठे उंच होतात. फक्त शेंड्याला फळं लाग फुल लागते त्याच्या. ते फुलं असं आहे पहा, मोठे मोठे फुलं येतं. तर याचे असे बरेच असे आपल्याला लागणारे उपयोग येतं. हे इतकं औषधी गुणकारी आहे हे फुल. जे आपलं फुफ्फुस आहे ते फुफ्फुस निरोगी ठेवतं. आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे. असे बरेचसे असे व्हिडिओ आहेत हादग्याच्या फुलांचे, तुम्ही ते पण पाहू शकता. पानाचे पण खूप असे त्याचे उपयोग आहेत आयुर्वेदिक.
म्हणजे जे आपलं फुफ्फुस आहे त्या फुफ्फुसाला कुठलाच कुठलाच आजार होऊन नाही देत ना हादग्याच्या फुलाची भाजी.
हां, हो, कुठलंच हा कुठलाच आजार होऊन देत नाही.
तर मंडळी, ह्या हादग्याच्या फुलाची भाजी आपलं जे फुफ्फुस असतं ना त्या फुफ्फुसाला कुठलाच आजार होऊन नाही देत ही भाजी.
हे फुलं पाहू शकता तुम्ही,
तर हे बघा, अशी फुलं आहेत हे.
खूप मोठे मोठे फुलं येतं. आपल्याला या फुलामधलं हे काढायचं आहे, कारण की हे मध्ये कडू लागतं, पित्त असतं याचं.
प्रत्येक फुलामधला तो कोंब काढून घ्यायचा आणि त्याला कोंबडा म्हणतात ना.
हां हां, प्रत्येक फुलातलं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला पानं असे घ्यायचे, किडके पाहिजे, आळ्या पण असते याच्यामध्ये.
सध्या पाऊस काळ चालू आहे त्याच्यामुळं काही नाही, निर्मळ एकदम स्वच्छ आहेत.
हां, आपल्याला असे सगळे फुलं निवडून घ्यायचे. एकदम कवळे कवळे आहेत आणि पांढरे शुभ्र दिसायला दिसते. आपल्या खेडेगावामध्ये घरोघर असतात असे झाडं लावलेले, शहरामध्ये पण विकत भेटत असतील. हे पहा, याने भाजी कडू होती, कोंब काढलाच पाहिजे. तुम्ही हा देठ पण घेऊ शकता. तर आपण असे सगळे फुलं निवडून घेऊ.
एवढे फुलं स्वच्छ करून घेतले तर निवडून. तर आपण काय काय साहित्य घेतले त्यासाठी पाहू. लसूण घेतलाय, शेंगदाणे घेतले, तर हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो घेतलाय कापून, दोन छोटे छोटे कांदे घेतले, तर नाही तर हरभऱ्याची डाळ घेतली, तुम्ही मुगाची पण घालू शकता. तर आपण अगोदर शेंगदाणे भाजून घेऊ. लसूण आणि हिरवी मिरची आपण ठेचून घेऊ आधी. यातच मीठ टाकायचंय. शेंगदाणे मस्त भाजले तर आता आपण तेल टाकू कढईमध्ये. थोडीशी मोहरी टाकली, थोडीशी जिरे, कांदा मस्त लाल परतून घ्यायचा आहे. मिरची टाकू आता कुटून घेतलेली. शेंगदाणे पण बारीक करून घेऊ. थोडीशी हळद, हे टोमॅटो कापून घेतलेला, हे पण टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे. फुलं मोठे मोठे थोडे दोन तीन तुकडे करून घेऊ असे, म्हणजे पटकन परतन. असे कापून घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे. असे दोन तीन पाण्याने फुलं स्वच्छ धुवून घ्यायचे. कांदा ते चांगलं परतलंय त्याच्यात टाकू आता.
खूप आभळ आलंय. पाऊस हम्म लवकरच पाऊस येईल.
पाऊस येईल आहे ना, मोर वरडत आहे मंडळी, खूप मोर वरडत आहे संध्याकाळच्या टायमाला.
चांगले फुलं परतून घ्यायचे. ही भिजून घेतलेली हरभऱ्याची डाळ, डाळीने चव लागते छान भाजीची. आपण मीठ मसाल्यालाच टाकलेलं आहे कुटतानी. खमंग अशी भाजी परतली आपली. आता शेंगदाण्याचा कूट टाकू याच्यात. चुलीला जाळ. आपली खमंग मस्त अशी भाजी तयार झाली. तर आजचा हादग्याच्या फुलांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आपलं गावची चव या चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद.